आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गोळीबार प्रकरणासह बिनविरोध उमेदवारांविषयी माजी आमदार अनिल गोटे यांचा भाजपावर तीव्र हल्लाबोल. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांवर झालेल्या हल्ला प्रकरणावरून माजी आमदार तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिल गोटे यांनी भाजपावर तीव्र हल्लाबोल केला आहे. भाजपानं शहरातील सर्व नामचीन गुंडांना उमेदवारी देऊन Dhule शहर हे गुंडांच्या स्वाधीन केले असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. त्याचबरोबर भाजपाचे उमेदवार बिनविरोध करण्यासाठी भाजपानं पैसे त्याचबरोबर दबाव तंत्राचा वापर करण्यात आल्याचा देखील खळबळजनक आरोप केला आहे. काल दिनांक 2 जानेवारी शुक्रवार रोजी झालेल्या गोळीबार प्रकरणावरून साधे पत्रक काढून देखील यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य भाजपातर्फे करण्यात आले नसल्याचा देखील आरोप करत माजी आमदार गोटे यांनी भाजपावर निशाणा साधला आहे. उमेदवार बिनविरोध करण्यासाठी भाजपच्या वतीनं विरोधात उभे असलेल्या उमेदवारांना विविध आमिष देऊन दबाव टाकण्यासाठी माघारी घेण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करण्यात आल्याचा आरोप उबाठाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. महापालिकेच्या निवडणुकीतील शहरातील सर्व नामचीन गुंडांना उमेदवारी देत शहर हे गुंडांच्या हाती दिल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना अनेक उमेदवारांच्या अर्जांमध्ये त्रुटी असताना देखील ते पात्र कसे झाले असा सवालही त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उपस्थित केला आहे. उमेदवारी माघार घेण्यासाठी शहरात दोन गटात झालेला वाद व गोळीबाराच्या घटनेवरून यावेळी अनिल गोटे यांनी जोरदार हल्लाबोल केला. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
तिने माघारीसाठी दबाव टाकला अशा पद्धतीने काय म्हणून?
उमेदवार बाहेर आहेत, त्या उमेदवारांचीच तुम्ही मुलाखत घ्या, काय तुम्हाला त्याच्यामध्ये कळेल की कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाने सर्व उमेदवारांवर दबाव टाकला, गुंड पाठवले, पैशांची आमिष दाखवली. काय? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ते शहरामधले जेवढे सगळे नामचीन गुंड आहेत त्या सगळ्यांना उमेदवार करून हे शहर भारतीय जनता पक्षाने गुंडाच्या ताब्यात दिलेलं आहे. सामान्य माणसाला यानंतर न्याय मिळेल अशी परिस्थिती राहिलेली नाही. गोळीबार होऊनही एक निषेधाचा शब्द सुद्धा निघाला नाही त्यांच्याकडे. काय आणि आम्ही गुंडगिरी खपवून देणार नाही, म्हणजे दुसऱ्याची त्यांच्या चालेलच काय, याबद्दल सुद्धा त्यांनी काही पत्रक काढलं नाही. यावरून तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने शहर तुम्हाला सगळ्यांना पुढे तोंड द्यावे लागेल.
ना.
तर फार गंभीर प्रकरण आहे. ज्या कुठल्या अधिकाऱ्यांचं केलं त्यांनी केलेलं गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे. याचं कारण असं आहे की हरकत घेतल्यानंतर आणि कागदोपत्री पुरावा दिल्यानंतर तुम्ही उमेदवारी अर्ज स्वीकारता, याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की तुम्ही अपात्र उमेदवाराकडनं काहीतरी आर्थिक लाभ करून घेतलेला आहे. समजलं?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.